संजू वहिनी, कुणी काहीही बोलू दे, मनाला लावून घ्यायची काहीच गरज नाही. आत्ता मला वाटतं तुला कोणतरी काहीतरी म्हणलं की जातीवरून, त्यावरून तू सांगितलंच की हो आहे मी जय भीमची. हो, गर्वानं सांगितलं पाहिजे की हो आहे मी जय भीमची. जय भीमचं असणं म्हणजे कमीपणा बिलकुलच नाही, उलटं मोठेपणा वाटायला पाहिजे. आणि मोठेपणा ह्यासाठी की जे कुठल्या जातीनं दिलेलं नाही ते अनमोल रत्न हे जय भीम जातीनं दिलेलं आहे, ह्याचा गर्व वाटला पाहिजे आणि मोठ्यापणात सांगितलं पाहिजे हो आहे मी जय भीमवाली. बघ ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं रत्न ह्या भारत देशाला जर कुणी दिलं असेल तर ते जय भीमच्या जातीनं दिलेलं आहे. साधं नव्हतं ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिणं, खरंच साधं नव्हतं. खूपच संघर्ष झेलावा लागलेला आहे. बघ ना, आजकाल आपल्या घरी खूपच श्रीमंती असती, शिकायला इतके पैसे आहेत, सगळ्या सुखसुविधा आहेत, तरीसुद्धा आपण ते करू शकत नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संघर्ष केलाय, जो संघर्ष तो साधा नव्हता. एकतर बिकट परिस्थिती आणि दुसरी म्हणजे ही मनुस्मृती, ही मनुवादी लोक की उच्च नीच ह्या जातीमुळं त्या लोकांना जगणंसुद्धा मुश्किल होतं. आणि एवढं सगळं मुश्किल असताना त्यांना पाण्याला हात लावायला सुद्धा अधिकार नव्हता. कशाला स्पर्श केला तर त्या त्या गोष्टी बाटल्या गेल्या असं समजत होते. आणि एवढ्या संघर्षातून, एवढ्या ह्याच्यातून इतकं मोठं शिक्षण घेऊन ह्या सगळ्या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देणं, ह्या जाती परंपरेच्या रूढीतून ह्या भारत देशाला बाहेर काढणं, ह्या सगळ्या गोष्टीवर मात करणं ही गोष्ट काय एवढी सोपी होती का गं? आपल्याला एखादं सहज कार्य करायचं म्हणलं तर ती इम्पॉसिबल असतं, समाजासाठी सोड, स्वतःसाठी सुद्धा. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं मोठं योगदान दिलेलं आहे, इतकं मोठं योगदान दिलेलं आहे की आत्तापर्यंत तसं योगदान कुणी दिलंही नाही आणि यापुढंही कुणी देणार नाही, आणि ते पण निस्वार्थी प्रेमाने. बघ ना, एवढ्या बिकट परिस्थितीतून त्यांनी शिक्षण घेण्यासाठी परदेशात गेले, परदेशात जाऊन शिक्षण घेतलं. वाळलेल्या पावाच्या तुकडेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिले आणि शिक्षण घेतलं. कुणासाठी? स्वतःच्या कुटुंबासाठी नाही, तर ह्या भारत देशाला त्यांनी कुटुंब समजलं आणि ह्या भारत देशातल्या प्रत्येक कुटुंबासाठी त्यांनी संविधान लिहिलं आणि आज त्या संविधानाच्या जीवावर आपला भारत देश चालतो. संविधानाच्या जीवावर महिलांना अधिकार भेटलेले आहेत आणि त्या संविधानाच्या जीवावर आज कितीतरी अन्याय दूर होतात. तर मग का गर्व नाही वाटला पाहिजे? गर्व वाटला पाहिजे आणि गर्वानं सांगितलं पाहिजे हो आहे मी जय भीमची. कमीपणा बिलकुलच वाटायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विचार कर, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कुटुंबाचा विचार केला असता ना, त्यांच्यासाठी हा संघर्ष सोपा नव्हता. आणि त्यामध्ये खरं योगदान असेल तर त्यांच्या पत्नीचं, माता रमाईचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेत असताना ना स्वतःच्या पोटचा गोळा मेला, म्हणजे वारला, तरीसुद्धा माता रमाईनं आपल्या नवऱ्याला सांगितलं नाही. कशासाठी माहिती आहे? तर माझ्या नवऱ्याचं लक्ष इकडं जाईल आणि त्यांचं कुठंतरी शिक्षण अपुरं राहील, त्यामुळं त्यांनी सांगितलं नाही. म्हणजे किती हृदयावर दगड ठेवला असेल माता रमाईनं, विचार करा ना. किती मनाचा मोठेपणा होता त्या मातेचा. आणि एवढा सगळा संघर्ष झेलून, एवढा सगळा संघर्ष झेलून त्यांनी कुणासाठी केलं माहिती आहे? जनतेसाठी. गोरगरिबावर जी ही मनुस्मृती विचाराचे, मनुवादी विचारांचे लोक होते, ते अन्याय करत होते, ते अन्याय संपवण्यासाठी. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द होते की 100 वर्ष शिळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस जगा, पण वाघ होऊन जगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा संघर्ष इतका सोपा नव्हता. त्याचं कारण एकच, अरे बाबा, त्यांनी नुसता पाण्याला हात लावला तरी पाणी बाटायचं, कुणाला हात लावला तरी त्यांचे शरीर बाटायचे. इतके खालच्या विचारानं त्यांना त्रास दिला गेलेला आहे. आणि तो सगळा त्रास मिटवणारे कोण असतील, मनुस्मृती जाळणारे कोण असतील, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्त्रियांवर होणारे अन्याय अत्याचार दूर करण्याचा प्रयत्न कुणी केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि आत्ता जे आपल्या देशाला संविधान लागू आहे, आपल्या देशाला ते संविधान कोणाचं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. म्हणून मी काय म्हणले की जयभीम ह्या जातीनं आपल्याला, आपल्या देशाला एक अनमोल रत्न दिलेलं आहे. अनमोल रत्न ते कुणीही देऊ शकणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा महाज्ञानी व्यक्ती या आधीही कुणी झाला नव्हता आणि ह्या नंतरही कुणी होणार नाही. आणि प्रत्येक जातीमध्ये प्रत्येकाला आपापल्या जातीचा गर्व असतोच. प्रत्येक जातीमध्ये एक महापुरुष जन्माला आलेले आहेत. जसं की आपल्या मराठ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण स्वतः सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा जेव्हा डोळेसमोर आले ना, त्यामुळं मला संविधान लिहायला खूपच सोपं गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे 18 पगड जातीला घेऊन जे स्वराज्य निर्माण केलं, त्यामुळं प्रत्येक जातीमध्ये एक असा अनमोल हिरा जन्माला आलेला आहे. त्यामुळं प्रत्येकाला आपापल्या जाती धर्मावर गर्वच वाटला पाहिजे, पण त्याचा जातीभेदात रूपांतर केलं नाही पाहिजे. उच्च नीच हे प्रकार झालेच नाही पाहिजे. आता बघा ना, मातंगमध्ये आपले लहुजी उस्ताद, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुलेचंच उदाहरण घ्या, ज्योतिबा फुले.
सावित्रीबाई फुलेंचं साधं उदाहरण आहे की सावित्रीबाई फुलेंनी स्वतःच्या अंगावर चिखलमाती खाल्ली त्या लोकांची. कशासाठी माहिती आहे? तर महिला शिकल्या पाहिजेत आणि महिला शिकून साक्षर झाल्या पाहिजेत, यासाठी त्यांनी स्वतःच्या अंगावर चिखलमाती खाल्ली. स्वतःच्या फक्त कुटुंबासाठी नाही. पण आपण काय करतोय, ह्यांचे विचार कुठंतरी बाजूला ठेवतोय आणि आपले आपलेतच वाद करत बसतोय. अरे थोर पुरुषांच्या विचाराने चला. म्हणून सांगते संजू वहिनी, तुला वाईट वाटायची गरजच नाही. हे काही जे लोक असतात ना, असल्या लोकांचं मनावर घेऊन सफाईच देऊ नको. काहीच गरज नाही अशा लोकांना सफाई द्यायची, कारण त्यांचे विचार बारीक असतात. आणि तुला गर्व वाटला पाहिजे, तुलाच नाही आम्हाला सुद्धा गर्व वाटतो. त्यामुळं ना तू नको म्हणाला. आणि राहिला प्रश्न, तू माफीचा एक व्हिडिओ टाकला होतास, माझ्या काही डोक्यात त्यावेळेस मी म्हणजे व्हिडिओ थोडी धावपळ होती, व्हिडिओ बघितला नाही. तर अगं तुला माफी मागायची गरजच नाही, मी तुझ्यावर नाराज नाही. तुला माहिती आहे ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म कसा आहे आणि ज्यांच्याशी आपली ओळख पाळख काहीच नाही अशांना आपला नंबर देणं हे खूपच चुकीचं आहे. म्हणून मी तुला फक्त एक सांगितलं, मी नाराज नाही झालेली. त्यामुळं माफी कशाला, आपल्या लोकांना माफी नसती मागायची संजू वहिनी. त्यामुळं तू मनाला वाईट वाटून घेऊच नको.